सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नगर तालुक्यातील आदर्श गाव मांजरसुंबा येथील शेतकऱ्यांचा अनेक वर्षांपासून सुरू असलेला वहिवाटी रस्त्याबाबतचा वाद अखेर महसूलच्या हस्तक्षेपानं संवादाच्या माध्यमातून निकाली निघालाय. महसूल सप्ताहाच्या निमित्तानं तहसीलदार संजय शिंदे यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन रस्त्याचं मोजमाप करून हद्द निश्चिती केली आणि प्रत्यक्ष रस्ता तयार करण्यास सुरुवात केली. या निर्णयामुळे सुमारे अडीचशेपेक्षा अधिक शेतकऱ्यांना या रस्त्याचा फायदा होणार असून अनेक विद्यार्थी जे तीन किलोमीटरचा फेरा मारून शाळेत जात होते त्यांनाही आता सहज आणि जवळचा मार्ग उपलब्ध होणार आहे. गावातील सलोखा, समंजसपणा आणि महसूलच्या सक्रिय सहभागातून झालेल्या निर्णयाचं गावकऱ्यांनी कौतुक केलंय. प्रत्येक गावातील शेतकऱ्याला आपल्या शेतावर जाण्यासाठी रस्ता असावा हे शासनाचं धोरण असून महसूल सप्ताहानिमित्तानं मांजरसुंबा गावातील शेतकऱ्यांनी एकत्रित येत संवादातून मार्ग काढला. तर नगर तालुक्यामध्ये एकशे एकवीस गावं असून प्रत्येकी चार ते दहा नगर तालुक्यामध्ये एकशे एकवीस गावं असून रस्त्यांचा वाद अनेक ठिकाणी सुरू आहे. त्यांनी देखील एकत्रित येऊन मिटवण्याचं काम करावं आणि प्रशासनाला मदत करावी. आदर्श गाव हिवरे बाजारप्रमाणे मांजरसुंबा गावांना देखील आपल्या कामाच्या माध्यमातून राज्यामध्ये नावलौकिक निर्माण केला आहे, असं तहसीलदार संजय शिंदे यांनी म्हटलंय.
महाराष्ट्र शासनाने एक ऑगस्ट रोजी महसूल सप्ताह एक ऑगस्ट सात ऑगस्ट या कालावधीत साजरा करावा असे आवाहन केलेले आहे. त्या अनुषंगाने मांजरसुंबा गावातील सरपंच आणि सर्व ग्रामस्थ शेतकरी बंधूंनी शासनाचं जे धोरण आहे की सर्व शेतकऱ्यांना रस्ता मिळाला पाहिजे, त्याचं पालन झालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून मांजरसुंबा गावातील सर्व शेतकरी एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं की आपल्या गावामध्ये जे विद्यार्थी वगैरे जातात, शेतकरी जातात, त्यांना जो रस्ता नाही तो रस्ता होणं आवश्यक आहे. सर्व संमतीने एकत्र बसले आणि हा रस्ता तयार करण्यास तयार आज होत आहे. त्याच्यामुळे जवळजवळ शंभर शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे आणि शाळेतील जे विद्यार्थी आहेत त्यांनाही जे दो दोन किलोमीटर फिरून त्यांना वस्तीवर जावं लागत अस होतं तो पण प्रश्न सुटलेला आहे. इतर सर्व गावांच्या सर्व ग्रामस्थांना माझी विनंती राहील, मांजरसुंबा गावाने जसा एक आदर्श घालून दिलेला आहे तसाच आदर्श इतर गावातही सामंजस्याने आपले जे रस्त्यांचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत. महसूल प्रशासन तर त्या प्रयत्नात आहेतच, परंतु तालुक्यामध्ये एकशे एकवीस गावं आहेत आणि प्रत्येक गावामध्ये रस्त्यांचे एक चार चार पाच पाच दहा दहा असे प्रश्न आहेत. आपण सोडवण्याचा प्रयत्न करतच असतो, परंतु लोकसहभागातून आणि लोक सामंजस्यातून जर रस्ते सुटले तर विनावाद होता किंवा कोणाच्याही वेळेचा अपव्यय न होता लोकांची सोय होते, गावाचं एक नाव, आदर्श गावाचं नाव तयार होईल. मांजरसुंबा गाव एक त्याच मार्गाने जाणार एक गाव. मला अडीच वर्षामध्ये जे गावातील लोक आणि सरपंच किंवा सर्व ग्रामस्थ यांचं जे कामकाज मी पाहत आहे, तर हे गाव जसं आपलं हिवरे बाजार गाव महाराष्ट्रात आदर्श गाव म्हणून गणलं जातं, त्याच मागोमाग ह्या गावाचाही नंबर लागेल अशी मला आशा आहे. सर्वांना मी हे जे सहकार्य केलं त्याबद्दल शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो.
तहसीलदार, नायब तहसीलदार यांसह शासनाचे पदाधिकारी, कर्मचारी तसेच शेतकऱ्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल उपसरपंच जालिंदर कदम यांनी सर्वांचे आभार मानले.
अनुकदम, प्रकाश ह्या सर्व मंडळींनी अनेक वेळा आम्ही एकत्र आलो, अनेक वेळा मिटिंगा झाल्या. साहेबांकडे अर्ज केल्यानंतर सर्वांच्या विचाराने हा रस्ता क सुकर करण्यासाठी सगळेजण एकत्र आले. सगळ्यांनी दोन पावलं मागं सरकले. शेवटी प्रत्येकाच्या मनासारखं गोष्ट होत नाही, कोणाला जादा होणार कोणाला कमी होणार, पण हा समाजाचा प्रश्न. आज मुलं दोन अडीच किलोमीटर लांबून जात होते, आज अडीचशे तीनशे हेक्टरमध्ये जाणारे शेतकऱ्यांना लांबून जावं लागत होतं. हा सगळा प्रश्न सोडण्यासाठी जेवढ्या शेतकऱ्यांनी सहकार्य केलं सर्वांचे आभार. त्यानंतर आपल्या तहसीलदार सन्माननीय शिंदेसाहेब यांनी गेल्या जेव्हापासून अर्ज झाले तेव्हापासून लक्ष दिलं का बुवा शेतकऱ्याचा प्रश्न सुटला पाहिजे. साहेबांनीसुद्धा, वांडेकर साहेबांनीसुद्धा तो प्रश्न तीनदा आले इथं. सर्कल भाऊसाहेबसुद्धा चारदा येऊन गेले, माणसं उभे केले, प्रत्येक एक एक शेतकऱ्याशी चर्चा केली आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी सर्कल भाऊसाहेब असतील, तलाठी मॅडम असतील, तहसीलदार साहेब असतील, आमचे नायब तहसीलदार वांडेकर साहेब असतील, या सर्वांनी सहकार्य केलं आणि सर्व शेतकऱ्यांचे आभार, प्रशासनाचे सुद्धा आभार. आपले पत्रकार बंधू लोसाहेब आलेत, आपले सी न्यूजचे पत्रकार आले, सर्वांचं मी आभार मानतो. आणि सर्वांच्या वतीने साहेबांनी एवढा वेळ साहेबांकडे नसतो तरी साहेब आपल्या या छोट्याशा कामासाठी आलेत. अनेक रस्त्याचे प्रश्न आपल्याला साहेबांकडून सोडायचे आहेत. साहेबांचा सन्मान या ठिकाणी मी आडवा पाहुण्यांना विनंती करतो की आपणच शाल देऊन साहेबाचा सन्मान करा.
यावेळी नायब तहसीलदार अभिजित वांडेकर, मंडळाधिकारी रामकिसन नलवडे, ग्राम महसूल अधिकारी अनिता जाधव, राजू वाघमारे, लहानू कदम, किरण कदम, चंद्रभान कदम, एकनाथ कदम, विजय वाघमारे, शिवाजी आढाव, रामदास पठारे, भीमराज कदम, सागर वाघमारे, प्रकाश कदम, गोरख श्रीधर यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर.
आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.